शेतकरी कर्जमाफी, मच्छीमार आणि मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. या विविध मागण्यांसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांसह अनेक संघटनांनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी पाठिंबा दिला असून आज राज्यभर मोठ्या प्रमाणात बच्चू कडू चक्काजाम आंदोलन करणार आहेत. अचलपूर, चांदूर बाजार, अमरावती येथे आंदोलन आटपून बच्चू कडू संभाजीनगरसाठी रवाना होणार आहेत. त्यामुळे बच्चू कडू आंदोलन कोणत्या प्रकारे पुढे नेतात याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.
महाराष्ट्रावर प्रचंड प्रतिसाद आहे. काँग्रेसच्या काही खासदार आमदारांनी पाठिंबा दिला, काही शिवसेनेचे उबाठा गटानं पण काही ठिकाणी पाठिंबा दिला आहे, मनसेने पण पाठिंबा दिलेला आहे. विविध संघटना, छावा असेल, इधर OBC, Maratha अशा सगळ्या स्तरावरून पाठिंबा येत आहे. उद्याचं आंदोलन हे आमचं आंदोलन नसून हे शेतकऱ्याचं आंदोलन होईल. शेतमजूर, शेतकरी, दिव्यांग प्रचंड ताकदीनं महाराष्ट्राच्या रस्त्यावर दिसेल आणि एक नवीन इशारा आम्ही पाहतो सरकारला दिल्याशिवाय राहणार नाही. आज जे आपण पाहतो का समिती गठीत करताना उपाययोजनासाठी आहे का कर्जमाफीसाठी याचा बोध होत नाही. आणि दुसऱ्याकडे मुख्यमंत्री जे बोलतात ते म्हणतात का आता यावर्षी चांगलं पीक पाणी होणार आहे, मग कशाला कर्जमाफी द्यायची, मग कशाला तुम्ही आश्वासनं दिले? पीक पाणी जर चांगलं होणार होतं तर तुम्हाला काय कोणी तलवार ठेवली होती छातीवर का तुम्ही आता माफीची घोषणा करा, सातबारा कोरा कोरा म्हणा? एका इकडे असं म्हणायचं आणि दुसऱ्या इकडे त्याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असाल तर प्रश्न पीक पाण्याचा नाही आहे मुख्यमंत्री महोदय, प्रश्न आहे भावाचा. मागच्या वेळेस भाव भेटला नाही म्हणून कर्जमाफीचा विषय समोर येतो आहे. 3400 रुपये जेव्हा सोयाबीन विकावं लागली असेल, 5000 5500 त्यांना तूर विकावं लागली, याची भरपाई कोण देणार आहे? आणि या बाबतीत तुम्ही बोलत का नाही? म्हणजे दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी आणि भाव भेटला नाही, पिकून जर विकल्याच गेलं नसेल आणि विकलं तेव्हा तुम्ही पाहतो लुटलं असेल तर त्याच्यातून आलेली मागणी कर्जमाफी आहे आणि तुम्ही घोषणा केली होती. त्याच्यानं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना भूलथापा देणं थांबवावं मुख्यमंत्र्यांनी. आंदोलन मी स्वतः चांदूर बाजार, अचलपूर आणि नंतर अमरावती, अमरावती संभाजीनगर आणि संभाजीनगरवरून लातूर, नांदेड असं आंदोलन करतोय.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी मंत्री कोकाटे सतत शेतकरी विरोधी वक्तव्य करत असून विधिमंडळात प्रश्नोत्तरांच्या तासात ते रमी खेळतात, त्यांचं कामात लक्ष नाही, त्यामुळे अशा मंत्र्याला मंत्रिमंडळातून हकला अन्यथा आंदोलन करू असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आला आहे.
कलेक्टर साहेबाला आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा पक्ष मंत्रिमंडळातून त्यांना बडतर्फ करण्यात यावं, त्यांचा राजीनामा घेण्यात यावं, या संदर्भात आम्ही तिथं निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या व्यक्तीनं सर्वोच्च सभागृहामध्ये विधान परिषद विधान भवनामध्ये प्रश्नोत्तराचा काळ चालू होता, त्या काळामध्ये त्यावेळेस या व्यक्तीनं तिथं आपला मोबाईल काढलं आणि मोबाईलवरती रम्मी खेळण्याचं काम केलं. म्हणजे अतिशय त्यांचा कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता, म्हणजे शेतकऱ्याविषयी आस्था नसताचा असा व्यक्ती ह्या माणसाने ते कृत्य केलं, ते अतिशय घाणेरडं कृत्य आहे. त्यांना सभागृहाची जी मानमर्यादा आहे ते त्यांच्या मनामध्ये नाही आहे, त्यांच्यामध्ये ती इज्जत नाही आहे. निश्चितपणे हा अतिशय वाईट प्रकार आहे, घृणा येणारा प्रकार आहे. आणि जो व्यक्ती जर शेतकऱ्याविषयी आस्था ठेवत नाही आणि नेहमी नेहमी ज्या पद्धतीनं तो शेतकऱ्याविषयी बोलत असतो, ते त्याचे वक्तव्य नेहमी तुम्ही पाहिले तर सगळे वक्तव्य त्यांचे जे आहे ते नेहमी म्हणजे त्रास देणारे वक्तव्य आहेत. आपण त्या वक्तव्याचे आम्ही नेहमी अनेक वेळेस त्याचा म्हणजे न ऐकण्यासारखं केलं, परंतु हे व्यक्ती जास्तीत जास्त वाढत चाललं आणि याच्यावर पक्षसुद्धा त्यांचा कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. महाराष्ट्र शासन ते मंत्रिमंडळामध्ये जे काम करतात, मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही. आमच्या भावना एवढ्या आहेत की तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून त्यांना बडतर्फ करावं.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे डॉक्टर निसार देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पार्टी, जालना.
नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काल कृषीरत्न हायटेक नर्सरी घुंगराळा येथे शेतकरी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तसेच कार्यक्रमाचे आयोजक वसंत सुगावे पाटील यांनी केले होते. तर हवामान तज्ज्ञ आणि कृषी अभ्यासक पंजाबराव डख यांचे मार्गदर्शन देखील ठेवण्यात आले होते.
दादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला होता. आणि या कार्यक्रमामध्ये आपल्याच मराठवाड्याचे सुपुत्र, शेतकरी पुत्र, हवामान तज्ज्ञ श्री पंजाबराव डख यांचं मार्गदर्शन सुद्धा आयोजित केलेलं होतं. आताच त्यांनी सुंदर असं मार्गदर्शन आमच्या उपस्थित असलेल्या जवळपास 1500 शेतकऱ्यांना केलेलं आहे. आणि कशा पद्धतीनं शेती करावी आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून हवामानाचा अंदाज घेऊन ही शेती कशी करावी आणि ती फायद्याची कशी ठरू शकते हे सुद्धा अतिशय शास्त्रीय पद्धतीनं त्यांनी सांगण्याचं काम आमच्या शेतकऱ्यांना केलेलं आहे.
MIDC परिसरामध्ये असलेल्या रेमंड कंपनीतील कामगारांची 17 महिन्यांपासून पगारवाढ थांबल्याने 1795 कामगारांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. यावर कुठलाच तोडगा निघाला नसल्याने तिसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच असून कर्मचाऱ्यांनी कंपनीच्या गेटवर ठिय्या मांडला आहे. जोपर्यंत यावर कंपनीकडून तोडगा निघणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा कामगारांनी घेतला आहे.
गेल्या 17 महिन्यापासून कामगार शांततेनं ॲग्रीमेंटची वाट पाहत आहे, पण या शांततेला बाकीचे जे मॅनेजमेंट आहे हे कमजोरी समजून दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळं कामगार संप करायच्या वृत्तीत नव्हता, पण मजबुरन, कारण की महागाई एवढी वाढत आहे की या वाढत्या महागाईला तोंड देणं शक्य नाही नसल्यामुळं आज या परिस्थितीला उद्भवली आहे परिस्थिती. कामगारांनी संप केल्यानंतर कंपनीमधील जे आतमधले वर्कर आहे यांचं कॅन्टीन, पाणी ह्या सर्व गोष्टी बंद केल्या. अशा आजपर्यंतचा काळ आहे 25 वर्षाचा, कधी अशा संपामध्ये कधीही कॅन्टीन वगैरे बंद केली नाही. आणि कामगारांची 14 मागण्या आहे त्या पूर्ण जर केल्या तर कामगार आजही आपल्या कामावर रुजू होण्यास तयार आहे. पण कामगाराच्या कोणत्याही मागणीकडे लक्ष न देता कामगाराला जिरवाची कशी या वृत्तीतूनच प्रयत्न चालू आहे. त्यामुळे कामगार आज पण ठामपणे आपल्या मागणीवर.
19 वर्षाच्या इराणी चोरट्याला खडकपाडा पोलिसांनी अटक केली असून गाजी हुसेन इराणी असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून चोरलेल्या 3 बाईक, महागडे 14 मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले, तर गाजीसोबत 2 अल्पवयीन मुलांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
कामगिरी खडकपाडा पोलिसांनी केली आहे आणि बाईक आणि चोरी गेलेले मोबाईल हस्तगत केले की नक्की काय माहिती आहे?
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 606/25 हा मोटरसायकल ॲक्टिवा चोरीबद्दलचा गुन्हा दाखल होता. याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Gaikwad हे करीत होते. या गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना काही माहिती मिळाल्यानुसार त्यांनी एक संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याच्याकडून 3 मोबाईल, 3 मोटरसायकलावर 14 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये भिवंडी तालुका शीळ डायघर येथील 2 मोटरसायकलही जप्त करण्यात आलेल्या आहे. तसेच खडकपाडा पोलीस स्टेशनच्या 606मध्ये गेलेली मोटरसायकलही जप्त करण्यात आलेली आहे. त्याशिवाय 14 मोबाईलही जप्त करण्यात आलेले आहे. हे सर्व मोबाईल त्यांनी ठाणा, मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण या भागात चोरलेले प्राथमिक तपासात सांगितलेले आहे.
आरोपीचे नाव आणि वय किती आहे सर?
आरोपीचं नाव आहे हा गाझी उर्फ टकी लकीर हुसेन, याचं वय 19 वर्ष आहे. त्यांनी त्याच्यासोबत अजून 2 विधी संघर्ष बालक आहे त्यांच्यासोबत हे गुन्हे केलेले आहे.
गाजी याची गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे सर? म्हणजे गुन्हा करायची सुरुवात कुठून झाली आणि?
त्याबाबत आता पुढील तपास करीत आहोत, परंतु इतका मुद्देमाल सध्या त्याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.
भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी घडवून आणल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आतापर्यंत 25 वेळा दावा केला आहे. त्यानंतर त्यांनी मंगळवारी सुद्धा पुन्हा असाच दावा केला. त्यामुळे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सांगितले की ट्रम्प पुन्हा पुन्हा तोच दावा करत आहेत, म्हणजे दाल में कुछ काला है. ट्रम्प यांच्या दाव्यावर केंद्र सरकारने आजवर एकदाही वक्तव्य केलेले नाही. याच मुद्द्यावरून काँग्रेसचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी टीका केली की भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी घडवण्याचा ट्रम्प वारंवार दावा करत असून देखील केंद्र सरकार त्याला उत्तर का देत नाही? केंद्र सरकार ट्रम्प यांच्यासमोर नमतं घेतंय का? तर भारत पाकिस्तानमधील युद्ध थांबवणारे ट्रम्प नेमके कोण आहेत, असा सवालही राहुल गांधींनी केला आहे. मागील 2 महिन्यांपासून वाहतूक विभागाकडून तळीरामांवर कारवाई सुरू झाली आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या 222 मद्यपी वाहन चालकांवर वाहतूक विभागाने कारवाई केली असून त्यांच्यावर दंडसुद्धा आकारण्यात आला आहे. या ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेमुळे मद्यपींची जणू झोपच उडाली असून 14 अल्पवयीन वाहन चालकांवर सुद्धा मागील 6 महिन्यात कारवाई करण्यात आली आहे. त्याशिवाय त्यांच्या पालकांना सुद्धा अल्पवयीन पाल्यांना वाहन देऊ नये असे निर्देश वाहतूक विभागाच्या वतीने देण्यात आले आहेत.
सध्या गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ते अपघात कमी करण्यासाठी एक विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्यामध्येच त्याचा एक पार्ट म्हणून आपण ड्रंक अँड ड्राईव्ह ही मोहीम सुरू केलेली आहे. मागील 2 महिन्यामध्ये ही मोहीम माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे. मे जून महिन्यामध्ये आपण एकूण 222 मद्यपी वाहन चालकांवर दारू पिऊन वाहन चालवण्याच्या कलमाखाली कारवाई केलेली आहे. आणि तसेच मागील जानेवारीपासून तर आत्तापर्यंत 14 अंडरएज मुलांवर देखील आपण कारवाई केलेली आहे आणि त्यांना एकूण 70,000 रुपयाचा दंड देखील केलेला आहे, जेणेकरून अपघात कमी व्हावं हे त्यामागचा आपला उद्देश.
अर्बन नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी जनसुरक्षा कायदा आणल्याचा सरकारचा दावा अत्यंत हास्यास्पद आहे. हा कायदा आतून बाहेरून काळा असून सामान्यांची गळचेपी करणारा आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या सुरुवातीपासूनच त्याला विरोध आहे. सभागृहात सत्ताधारी पक्षाकडे बहुमत असल्याने त्यांनी बहुमताच्या जोरावर हा कायदा मंजूर करून घेतला आहे. सरकारने कायदा मंजूर करून घेतला असला तरी काँग्रेसचा विरोध कायम राहणार असून हा तात्काळ कायदा रद्द करावी अशी मागणी करत शेगाव आणि शहर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने पक्षनेते रामविजय बिरुंगले आणि ज्ञानेश्वर पातळ यांच्या नेतृत्वात निदर्शने करीत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे.
जळगाव जामोद विधानसभेच्या माध्यमातून तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने आज जनसुरक्षा कायदा जो विधेयक पारित करण्याचा मानस या महायुती सरकारचा आहे, तो मानस हाणून पाडण्याच्या उद्देशाने आज या तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं व एक निवेदनाद्वारे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्याच्यातून ती मागणी राज्यपालापर्यंत पोहोचवण्याचं आमचं आज निवेदन आम्ही तहसीलला दिलं आहे. जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचा महायुती शासनाचा मानस आहे आणि वेगवेगळे जे प्रकार होत आहेत राज्यभर, या चुकीच्या प्रकारावर कोणीही आवाज उचलू नये, कोणीही बोलू नये या उद्देशाने हा कायदा पारित करण्यात येत आहे अशी आमची धारणा आहे. तरी हा कायदा होऊ नये, हा सर्वसामान्य जनतेच्या अहिताचा कायदा होईल म्हणून या आंदोलनातून एक सकारात्मक पाऊल आम्ही टाकतो आहे. सदर आंदोलन अजूनही उग्र करण्याचा मानससुद्धा काँग्रेसचा आहे, कायदा रद्द न झाल्यास.
शहर आणि तालुक्यातील कृषी सेवा केंद्राकडून गोरगरीब शेतकऱ्यांची मागणी असलेल्या युरिया खताचा तुटवडा निर्माण झाला आहे. याबाबत कृषी विभाग बेजबाबदार कसं असा संतप्त सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यासह जिल्ह्यामध्ये 93% पेरणी युक्त क्षेत्रावर शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची पेरणी केली आहे. महिना झाला तरी शेतकऱ्यांना कृषी सेवा केंद्रामध्ये खतच मिळेना, यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. खत मिळत नसल्यामुळे दुकानदारांकडून लुबाडणूक, साठेबाजीची शक्यता नाकारता येत नाही. तर कृषी सेवा केंद्र किंवा खत विक्रेत्यांनी खताचा साठा करू नये असे आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे.
मी खतासाठी इथं जवळपास महिन्यापासून परेशान आहे. मक्का उगल्यापासून ते युरियाच्या याच्यामध्ये आज तारीख किती आहे? 24 तारीख ना आज? हा, 23 तारीख आहे आज, तरी युरिया भेटा. मी ह्या दुकानावर, प्रत्येक दुकानावर मी ना दोनदा तीनदा चारदा चारदा चक्कर झाला. मक्का ती अक्षरशः डोक्याच्या इथपर्यंत मक्का आली तरी आज युरिया भेटेना. आणि सरकारचं धोरण काय आहे, बाबा आम्ही तुम्हाला बांधावर खत देऊ, गटामार्फत असू कशामार्फत असू, त्यांचं काय होतं धोरण, गंजा याच्या बांधावर तुमच्या खत आणून देऊ. पण मग शासनाचं नेमकं चाललं का हेच काही समजाना. हे काम जे आहे ना, कृषी अधिकारी असेल, कृषी डिपार्टमेंट असेल, यांनी बी लक्ष घालायचं. कृषी हे आपले काय कोकाटे साहेब, त्यांचं बी लक्ष आहे ना इकडं काय चाललं. आता एवढं ते एवढं हे झालं, अधिवेशन झालं, कुठे शेतकऱ्याचा मुद्दा मांडला कोणी? युरिया नाही का काय नाही का काय नाही. हे कोकाटे साहेबाचं काम आहे ना, पूर्ण तालुका अधिकाऱ्याचं फॉलोअप घेणं, कोणता कोणता युरिया कुठं कमी आहे काय कमी आहे, नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय? तुमचं आता नेमकं मक्का उगली तर आळी आली, इकून तिकून आळीला खर्च, पूर्ण खर्च युरियासाठी परेशान. म्हणजे नेमकं शेतकऱ्यासाठी कोणी आहे का नाही हेच काही समजायला तयार नाहीये. इलेक्शन पुरतं आलं आपलं तेवढं करायचं, आम्ही हे देऊ आम्ही ते देऊ का हे करू ते करू, पण नेमकं शेतकऱ्यासाठी पुढे येणार कोण? एकही मुद्दा याच्यामध्ये अधिवेशनामध्ये शेतकऱ्यासाठी मुद्दा कोणता आला त्यांना दाखवून द्यावा.